नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत.
कुडाळ vengurla मार्गावर पिंगुळी म्हापसेकर तिठा येथे झाड कोसळून वाहतूक कोंडी झाली. या घटनेत काही वाहनं झाडाखाली सापडली तर गाड्यांचं नुकसान झालंय. ही घटना काल सकाळी घडली. वर्षा पर्यटनासाठी येत असताना दुचाकी घसरून अपघात झालाय. या अपघातात दगडाला डोकं आदळल्यानं आजरा येथील युवक जागीच ठार झाला, तर त्याचे अन्य दोघी मित्र जखमी झालेत. ही घटना काल सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास आंबोली येथे घडली. गाडीसमोर खडी ओतून तहसीलदारांना रोखण्याचा प्रयत्न. sawantwadi येथील घटना. गोव्यातील डंपर चालकाकडून प्रकार, गुन्हा दाखल. कोकण पदवीधरमध्ये पासष्ट टक्के तर sindhudurgaत ऐंशी टक्के मतदान. डावकरे कीर यांच्यासह तेरा उमेदवारांचं नशीब मतपेटीत बंद. कोकणात पुढील चार दिवस अतिमुसळधार. रत्नागिरी sindhudurgaत ऑरेंज अलर्ट जारी.
आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.